The Daily Update News.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाकडून घाटंजी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 9 मधून एकमेव उमेदवार कोयल प्रशांत मस्के. घाटंजी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एकनिष्ठता प्रभाग क्रमांक 9 मधून दिसून आली आहे. ती अशी की उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कोयल मस्के यांची उमेदवारी विशेष चर्चेत आली आहे. संपूर्ण घाटंजीमधून एकमेव उमेदवार लढताना निष्ठेचा आदर्श म्हणून यांचं नाव शहरात घेतलं जात आहे. पक्षप्रमुख आणि शहरातील शिवसेनेचे आधारस्तंभ प्रशांत मस्के यांनी कोणतेही स्वार्थाचं राजकारण न करता पक्षाची निष्ठा ठामपणे जपत उभे राहिल्याने कार्यकर्त्यांना मोठा आधार मिळाला आहे. त्यांची भूमिका जाणून घेऊया. प्रतिनिधी घाटंजी नितीन कुर्मेकर.
चिठ्ठी नको घेऊ.
आपल्यासोबत आज आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे एकमेव घाटंजीतून उमेदवार कोयल मस्के. कोयलजी, आम्हाला एक विचारायचं आहे की पूर्ण घाटंजीमधून एकच तुमची सीट शिवसेनेकडून आहे, तर त्याबद्दल आपली थोडक्यात प्रतिक्रिया काय?
नमस्कार सर्वांना, माझा जय महाराष्ट्र. मी सौ कोयल प्रशांत मस्के या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला कळवित आहे. घाटंजी नगर परिषद निवडणुकीकरिता मी एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून उभी आहे. घाटंजीच्या विकासाचे नवे पर्व घडवण्यासाठी व आपला आशीर्वाद मिळवण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करीन. जनतेने घाटंजीच्या विकासाकडे लक्ष वेधले पाहिजे. आपण बघतोय आज कित्येक वर्ष झाले घाटंजीचा विकास हे जैसे ते हेच आहे. जनतेने जर का एक सुशिक्षित उमेदवार निवडून दिला तर आपल्या गावात बदल बघायला नक्कीच मिळेल. रस्ते नाले सुधारेल, गावाचं सौंदर्यीकरण होईल, महिलांसाठी व्यायामशाळा बघायला मिळेल आणि नागरिकांसाठी जे गोरगरीब आहे त्यांच्यासाठी शिक्षणाची व्यवस्था होईल.
तुम्ही पूर्ण घाटंजीमधून फक्त एकच सीट तुम्हाला मिळाली, तर या व्यतिरिक्त तुम्ही आणखीन काही सीटा ठेवण्याचे प्रयत्न केले किंवा नाही केले?
हे शहर प्रमुख या नात्याने मी सांगतो आपल्या माध्यमातून, कारण एक उमेदवार म्हणून उच्च शिक्षित महिला देण्याचा मी प्रयत्न केला. जरी माझी पत्नी असली तरी माझं महत्त्व शिक्षणाला आहे, कारण मी स्वतःच नीरज भाऊ आपल्या माध्यमातून घाटंजीकर जनतेंना सांगतो, गेली 17 वर्ष झाले मी जनसेवेचे, आरोग्यसेवेचे सातत्याने काम करतो, तरीही स्वतःच्या जीवाची काळजी न करता सातत्याने कुणीही हाक द्यावी आणि मी त्यांना साथ द्यावं हाच माझा एक दृढ निश्चय आहे. त्याच्यामुळे आज जर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून कुठलेही उमेदवार नसेल याचं कारण असं आहे का सध्या पक्षांतर आणि पैसेवाल्याकडूनच लढण्याची काही लोकांची मानसिकता आहे. त्याच्यामुळे आपण निष्ठेने लढणारे व्यक्ती आपल्याला पाहिजे, जेणेकरून सन्माननीय कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाला कुठेही दुजाभाव होऊ नये याकरिता आम्ही फक्त एकमेव उमेदवार दिलेला आहे. आणि तसंही मी तुम्हाला सांगतो, आपण छत्रपती संभाजी महाराजाच्या विचाराचे पाईक आहोत, छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आपण काय म्हणतो त्याला आपण मावळे आहोत. त्याच्यामुळे संभाजी राजांनी ज्यावेळेस त्यांना अखेरच्या क्षणामध्ये ज्या वेदना होत होत्या, त्यावेळेस कवी राजनी जे चार ओळी म्हटल्या, त्या ओळीतूनच मला नाही का एक बळ मिळालं. त्या ओळी म्हणजे हाती घोडे तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. कारण त्यांचं स्वराज्याचं स्वप्न आणि माझं गाव विकासाचं स्वप्न, त्याच्यामुळे राजांच्या विचारातून प्रेरित होऊन मी एकमेव लढाई देत आहे. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने इथे जर यश मिळालं तर क्रीडा संकुल, अभ्यासिका मंडळाची स्थापना, जेणेकरून सर्वसामान्य घरातील जे उच्च शिक्षित तरुण आहे त्यांना 8 तास जर इथे ड्युटी केली तर किमान 1-2 तास त्यांना MPSCचे क्लासेस मिळावेत, क्रीडा संकुल मिळावं, युवकांना त्याचा फायदा व्हावा, नदी सौंदर्यीकरण व्हावं, तिथेही रोजगार उपलब्ध व्हावा, याकरिता माझी हे झुंज आहे. या झुंजीमध्ये जर जनता मला आशीर्वाद देईल, सौ कोयल प्रशांत मस्के यांच्या मशाल बोध चिन्हासमोर बटन दाबून जर विजयी करेल तर नक्की हे काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल, हे आपल्या माध्यमातून मी घाटंजीकर जनतेंना आश्वासित करतो.
एक शेवटचा प्रश्न, घाटंजीत अशी चर्चा आहे की तुमच्या प्रभागामध्ये तिहेरी लढत होणार आहे आणि तुम्ही पूर्ण घाटंजीतून एकच सीट आहे, बाकींच्या पूर्ण समूह येऊन राहिला आहे, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
मी आताच बोललो ना, हाथी घोड़े तोप तलवारे फौज तो तेरी सारी है, जंजीरों में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. विषय कसा आहे, लढत तिहेरी असो, मी पहिले स्पष्ट केलेलं आहे का मी कुठलीही ठेकेदारी करणार नाही. आजपर्यंत मी तक्रारी करून पैसे कमवलेले नाही. आणि माझं स्पष्ट मत आहे, या प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी जरी शिवसेनेचा शहर प्रमुख असलो, मला बोलता येत असलं किंवा काही गोष्टी करता येत असल्या तरी देखील सभागृहामध्ये मी जाणार नाही आहो. सभागृहामध्ये एक महिला उमेदवार जाणार आहे आणि त्या महिला उमेदवाराचीच जबाबदारी आहे का तिच्या शिक्षणाच्या माध्यमातून तिने प्रश्न मांडले पाहिजे, प्रश्न सोडवले पाहिजे. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते गावठाण आहे नीरज भाऊ, आणि आजपर्यंत या गावठाणाचा मुद्दा प्रॉपर्टी कार्ड कुणालाच मिळालेला नाही आहे. जर प्रॉपर्टी कार्ड मिळालं तर आमच्या प्रभागातील, वार्डातील लोकांना कुठल्याही प्रायव्हेट बँकेचं लोन घ्यावं लागणार नाही. शासन सुविधा मिळेल. प्रधानमंत्री योजनेअंतर्गत जे काही सूट मिळतं ते मिळेल. कमी व्याजदरामध्ये त्यांना लोन मुबलक होईल. या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. ह्या गोष्टी जर केल्या तर पर्सेंटेज मिळत नाही, पण एक जनसेवा म्हणून माझं घरही गावठाणमध्ये आहे, त्याच्यामुळे हे प्रयत्न मी सातत्यानं करेल. एकटा जरी असलो, लढण्याची ताकद ठेवतो, कारण माझ्या मुलाच्या माथ्यावरती तुझा वडील गद्दारी करून, पक्षांतर करून लढला, तुझी मम्मी लढली, हे मला येऊ द्यायचं नाही, म्हणून मी निष्ठेनं लढत आहे.
धन्यवाद प्रशांतजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.